संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना फाशी, संतोष भैयाच्या मारेकऱ्यांना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय?
मारेकऱ्यांना तात्काळ फाशी, मारेकऱ्यांना तात्काळ फाशी. जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं.
मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आलेली आहे ती अत्यंत अनैसर्गिक हत्या आहे, ज्या मनुस्मृतिवादी हत्या आहे. या महाराष्ट्रात पेशवाई आली आणि पेशवाईच्या काळातली ही पहिली हत्या आहे. म्हणजे या ठिकाणी त्या सरपंच देशमुख हे विकास कामावर भर देत असताना या ठिकाणी त्यांची गावातल्या गुंडांनी वाल्याचा वाल्मिक झाला, परंतु हा वाल्मिक चोर दरोडेखोर वाल्मिक यानं त्याच्या गुंडाच्या हस्ते या ठिकाणी ती हत्या घडवून आणली. या महाराष्ट्रातलं राजकारण एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू झालेलं आहे. या ठिकाणी जातीचा, धर्माचा, पंथाचा विषय नसून या ठिकाणी विकास कामाला आड येऊन विकास काम करणाऱ्या माणसाचा जीव घेण्याचं काम या व्यवस्थेनं केलेलं आहे. म्हणून या व्यवस्थेतल्या सरकारनं या ठिकाणी राजीनामा देऊन सर्व मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीनं झाली आणि त्यांची हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. त्यानंतर सर्व माध्यमांनी आणि सर्वांनी ही बातमी उचलून धरल्यानंतर 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. तसं पाहता खरं म्हणजे हे फोटो जर या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा यापूर्वीच्या घटनेचं सर्व वृत्तांत माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला 85 दिवस लावले. आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत, खंडणीखोर, यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम 2-3 महिने या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ शेवगावमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. खरं म्हणजे हे जे मारेकरी आहेत, गुंड लोक आहेत, यांना कोणतीही जात नाही. हा जातीचा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोसलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा माज असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी धाडस झालेलं आहे. आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ त्या ठिकाणी मंत्रिपदावर ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये त्रुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे. म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.